वळूयात पुढच्या बातमीकडे. दापोली विधानसभा मतदारसंघात सलग दुसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले योगेशदादा कदम यांनी नुकतीच मंत्रिपदाची शपथ ग्रहण केली. शनिवारी रात्री उशिरा जाहीर झालेले खाते वाटपामध्ये दापोली विधानसभेचे आमदार योगेशदादा कदम यांची गृहराज्यमंत्री, शहरे, महसूल, ग्रामीण विकास आणि पंचायत राज तसेच अन्न नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, अन्न व औषध प्रशासन या खात्यावरती त्यांची वर्णी लागली. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर ते प्रथमच मतदारसंघात आले असता खेड तालुका आणि शहर शिवसेनेच्या वतीने त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी राजेशाही पद्धतीने मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीसाठी घोडे, उंट, मावळे तसेच खालूबाजा, डीजे, वाद्य, ढोल ताशे अशा पद्धतीने ही जंगी मिरवणूक काढण्यात आली. नामदार योगेशदादा कदम यांचे रत्नागिरी जिल्ह्यात आगमन होताच म्हणजेच जिल्ह्याच्या प्रवेशद्वाराजवळ कशेडी बोगदा या ठिकाणी जोरदार स्वागत करण्यात आलं. रस्त्यात ठिकठिकाणी कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे त्यांचे स्वागत करून त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. यावेळी भरणे नाका येथे श्रीदेवी काळकाई मातेचं दर्शन घेऊन त्यांच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. भरणे नाका खेड शहर या ठिकाणी मोठ्या उत्स्फूर्त पद्धतीने स्वागत त्यांचं करण्यात आलं. जनतेने पुष्पवृष्टी करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी खेड तालुका आणि खेड शहर शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. तरी दरम्यान काळकाई मंदिर येथे दीपवाहिनीजवळ बोलताना आमदार योगेशदादा कदम यांनी राज्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर आपली पहिली प्रतिक्रिया दीपवाहिनीजवळ बोलताना दिली आहे.
दादा, मंत्रिपद मिळाल्यानंतर पहिल्यांदा तुम्ही मतदारसंघात आहे, अं, काय नेमक्या भावना आहेत आणि कशा पद्धतीने?
आणि भावना मनामध्ये एकच आहे की या खेड मतदारसंघाने रामदासभाईंच्या रूपाने महाराष्ट्रामधले राज्यमंत्री पाहिले, महाराष्ट्रामधले विरोधी पक्षनेते पाहिले, महाराष्ट्रामधले कॅबिनेट मंत्री म्हणून पाहिले, एक ज्येष्ठ नेते म्हणून पाहिले आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा माननीय शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आणि अजितदादांनी आज मला संधी दिलेली आहे. नक्कीच कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे आणि भावना एकच आहे की या मंत्रिपदाच्या मार्फत माझ्या कोकणाचा विकास व्हावा, माझ्या महाराष्ट्राची सेवा माझ्या हातून घडावी, एवढीच मी देवीचरणी आज प्रार्थना केली आहे.
आमदार म्हणून तुम्ही काम केलेलं आहे, मात्र मंत्री म्हणून पहिल्यांदा संधी मिळते, काय आव्हान?
आणि आव्हानं नक्कीच अनेक असतात, परंतु त्या आव्हानांना पेलाची ताकद ही प्रत्येक शिवसैनिकांमध्ये असते. आणि शेवटी मला वाटतं रामदासभाईंच्या रूपाने आम्ही मंत्रालय अनेक वर्ष पाहिलेलं आहे, त्यांचा अनुभव आम्ही जवळनं घेतलेला आहे, त्यामुळे नक्कीच ही आव्हानं सोप्यारीत्या पेलू.
अनेक स्वप्न रामदासभाईंनी बघितलेले आहेत. तुम्ही देखील अ, उद्योगाच्या बाबतीमध्ये खूप वेळा वक्तव्य केलेले आहे. अ, कोकणासाठी काय विशेष अ,
आणि मला वाटतं आज कोकणाच्या विकासाच्या दृष्टीने दोन महत्त्वाची खाती ही या शिवसेनेकडे आहेत. एक तर उद्योग विभाग आहे, जे उदयजी सामंत साहेब गेले अडीच वर्ष अतिशय चांगल्यारीत्या हाताळत आहेत. त्यानंतर जलसंधारण आहे, हे देखील खातं शिवसेनेकडे आहे. तिसरं महत्त्वाचं खातं आरोग्य, हे देखील शिवसेनेकडेच आहे. आणि म्हणून मला वाटतं आणि पर्यटन देखील, चार महत्त्वाची खाती ही शिवसेनेकडे आहेत. आणि या चारही गोष्टींवरती नक्कीच माझं बारकाईने लक्ष असेल. फक्त माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर या कोकणाचा विकास करण्यासाठी या चारही विभागाच्या मार्फत जास्तीत जास्त निधी हा कोकणामध्ये कसा येईल असे आमचे प्रयत्न असतील.
योगेश कदम यांना मंत्रिपद मिळालेलं आहे, आता पालकमंत्रीपदाच्या
नाही नाही कसं आहे, उदयजी सामंत साहेब हे अर्थातच ते सिनियर आहेत आणि ते माझे मोठे भाऊ म्हणून मी त्यांच्याकडे पाहतो. आणि नक्कीच आज उद्योगमंत्रीपद आज त्यांच्याकडे असताना पालकमंत्रीपदाच्या मार्फत त्यांनी जिल्ह्याला न्याय दिलेला आहे आणि म्हणून नक्कीच पालकमंत्री उदय सामंत साहेब हे असावेत अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.